ऑनलाईन गेमिंग ही केवळ करमणुकीची साधन राहिली नाही आहेत, तर ती अनेक तरुणांना व्यसनांच्या गर्दीत खेचून घेऊन जाणारी एक साखळी तयार झालेली आहे. आणि या साखळीचा भाग केवळ तरुणच नाही तर ज्येष्ठ देखील झालेले आहेत. ह्या ऑनलाईन गेमिंगच्या नादी लागून काही तरुणांनी त्यांच्या स्वप्नांची अक्षरशः राख रांगोळी केली होती. समाजामधील एक घटक त्यांनी असा शिल्लक ठेवला नव्हता की त्या ऑनलाईन गेमिंगसाठी त्यांनी त्यांच्याकडे पैसे मागितले नसतील. नातेवाईकांपासून मित्रपरिवारांपर्यंत ते त्यांच्या जन्मदात्या आई वडिलांपर्यंत प्रत्येकाकडून त्यांनी ह्या गेमिंगच्या नावावरती अक्षरशः पैसे उकळून ठेवले होते आणि परिणामी ते परत करू शकले नाहीत आणि त्याच्यामुळे शेवटी त्यांना मृत्यूला कवटाळावं लागलेलं आहे. राज्य सरकार तथा केंद्र सरकार आपण घेतलेल्या निर्णयाचे खरंच एक भारतीय म्हणून मला निर्णयाचा आनंद आहे. मित्रांनो, एक पालक म्हणून सुद्धा आपली देखील तितकी जबाबदारी आहे की आपल्या पाल्याच्या मोबाईलमध्ये आपण कोणते ॲप्स, तो कोणते ॲप्स वापरतोय, तोचा मोबाईलचा वापर कशा प्रकारे आहे हे सातत्याने जाणून देखील घेणं गरजेचं आहे. सर्वस्व आपण मोबाईल दिला म्हणजे आपली जबाबदारी संपली असं होत नाही. तर मित्रांनो, मोबाईल दिला म्हणजे कदाचित आपली जबाबदारी वाढते. आपला मित्र कोणत्या साईट्सवरती जातोय, काय पाहतोय हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, मुलांशी संवाद करणं गरजेचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस घरामध्ये मुलांशी बोलायला कोणी नसतं ना, त्यावेळेस ते मोबाईलचा आधार घेतात आणि जवळच्या मित्रांपेक्षा दूरची नाती जमवायला प्रयत्न करू लागतात. तर त्याच्यामुळे आपल्या पाल्यांचा पालक म्हणून नाही तर मित्र म्हणून चौकशी करा, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना वेळ द्या, संवाद साधा आणि आपला मित्र किंवा आपला पाल्य मोबाईलमध्ये कोणते ॲप्स वापरतोय, कोणत्या सोशल नेटवर्क साईटवर जातोय, यूट्यूब पाहत असेल तर यूट्यूबवरती काय पाहतोय, ह्या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्या. प्रत्येक गोष्ट आपण सरकार किंवा शासनाला गृहीत धरून चालणार नाही, तर एक पालक म्हणून आपल्याला देखील ते ज्ञात असणं गरजेचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.